Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये बोनस द्या, मनसे कामगार सेनेचे कामगार आयुक्तांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यात बांधकाम कामगारांची संख्या मोठी आहे. दोन हजार तेरा साली बांधकाम कामगार मंडळांची स्थापना करण्यात आली आहे. दोन हजार एकवीसच्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे दीपावलीसाठी बांधकाम कामगारांना प्रत्येकी दहा हजार रुपये बोनस देण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन मनसे कामगार सेनाच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भाईटे यांना देण्यात आले. या निवेदनात दोन हजार तेरा साली बांधकाम कामगारांचे मंडळ स्थापनेपासून आज तागायत बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे कोट्यावधी रुपये जमा आहेत. दीपावली बोनस बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी अनेक निवेदन दिले आहेत. तसेच दो सन दोन हजार एकवीस साली कोर्टामध्ये कॅव्हेट दाखल केले होते. कोर्टाने देखील बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये बोनस देण्याचे आदेश केले होते. याची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. कोर्टाच्या निर्णयानुसार आदेशाचे पालन करत बांधकाम कामगारांना दीपावली बोनस लवकर द्यावा, तसेच दोन महिने बांधकाम कामगारांना भांडी संच दिले नाही तो देण्यात यावा, तसेच कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे असे म्हटले आहे. यावेळी रवी गोंदकर, महेश शेंडे, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, रसिका साळुंके, स्नेहा सुतार, गंगा माळगे, अर्जुन माळी, राजेश माळी, श्याम येशाळ यांच्यासह बांधकाम कामगार व मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.